एक मोठी बातमी आपल्या समोर येते. एकनाथ शिंदे अचानक दिल्लीत, महायुतीत नेमकं घडतंय काय? उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तातडीनं मध्यरात्री दिल्ली जवळ केली. त्यांच्या अचानक दिल्ली दौऱ्याने चर्चेला उधाण आले. विशेष म्हणजे केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे महाराष्ट्र दौऱ्यावर येत आहेत. त्यापूर्वी शिंदे यांनी दिल्ली गाठल्याने महायुतीत काही नवीन घडामोड होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागून आहे. ठाण्यासह राज्यातील काही ठिकाणी शिंदे सेना आणि भाजपमधील कुरबुरी वाढल्या आहेत, तर शिंदे सेनेच्या आमदारांना निधी देण्यावरून नाराजी नाट्य आहे. त्यामुळे या दिल्ली दौऱ्याला महत्त्व प्राप्त झालं आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीची नांदी झालेली आहे. त्यामुळे यावेळेस भाजपमध्ये इन्कमिंग वाढलेलं आहे. त्या शिंदे सेना आणि अजितदादांच्या जुन्या जाणत्या लोकांचाही समावेश असल्याची चर्चा होते. त्यामुळे नाराजी पसरली. तर अनेक ठिकाणी भाजपच्या स्थानिक नेत्यांनी स्वबळाचा नारा दिलेला आहे. ठाण्यासह इतर भागात दोन्ही पक्षात धुसफूस चव्हाट्यावर आली आहे. निधी वाटपावरून सध्या नाराजी नाट्य असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे शिंदे यांच्या दिल्ली दौऱ्यात नेमके कोणत्या विषयांवर चर्चा होणार हे अजून समोर आलेलं नाही. Bureau report, S B N Marathi, Mumbai.